श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद इथं आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी बुधवारी माननीय प्रदीपरावजी देशमुख व डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांच्या हस्ते शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व ॲडव्होकेट स्वर्गीय अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. तसेच मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमच्या संचालकपदी नियुक्त झाल्याबद्दल डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन माननीय प्रदीपरावजी देशमुख व सरपंच अमोल भैया देशमुख यांनी सत्कार केला. श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिम व सामाजिक वनीकरण विभाग वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण संरक्षण व वृक्ष संवर्धन मोहीम अंतर्गत श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकदमध्ये माननीय डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक, प्रदीपरावजी देशमुख, अमोल भैया देशमुख सरपंच, प्राचार्य सुभाष उमाळे, प्राध्यापक पी देशमुख व ग्रामपंचायत सदस्य राऊभाई शिवाजी थोरात, प्रल्हाद बेंडवाले, रामचंद्र अंभोरे, भारत अंभोरे, गौरव सरनाईक यांच्या हस्ते चिंच, सीताफळ तसेच विविध झाडांची शाळेच्या परिसरात वृक्षारोपण केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक यांनी पर्यावरण संबंधी आपल्या झाडे किती महत्त्वाची आहेत, विदेशाच्या तुलनेत आपल्याकडे झाडं अधिक आहेत, याचे संवर्धन करा हे सांगून शैक्षणिक कार्याबद्दल माहिती दिली. तसेच वाकद येथील सरपंच अमोल भैया देशमुख यांनी आपण शाळेत असताना स्वतः झाड लावून आपण जगवावे असा विद्यार्थ्यांना संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात बोलताना माननीय प्रदीपरावजी देशमुख यांनी प्रत्येकाने एक झाड लावावे असा दंडक शासनाने करावा अशी अपेक्षा व्यक्त करत वृक्षारोपण करणे, गावामध्ये झाडं लावणं, शाळेमध्ये झाडांची निगा राखणं याबद्दल विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. याप्रसंगी प्रदीपरावजी देशमुख, डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक, अमोल भैया देशमुख, प्राध्यापक पी. ए. देशमुख, गौरव सरनाईक, ग्रामपंचायत सदस्य राऊभाई शिवाजी थोरात, प्रल्हाद बेंडवाले, रामचंद्र अंभोरे, भारत अंबोरे, पर्यवेक्षिका वर्षाताई देशमुख व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन ओव्हर यांनी केले तर आभार प्राध्यापक देविदास खरात यांनी मानले.